प्रयत्नातून फलटण तालुक्यामध्ये शिक्षण घेत असणाऱ्या फलटण तालुक्यातील मुलींना सायकल वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय दादा, आदरणीय वहिनी साहेब, त्याच पद्धतीनं तालुका स्तरावर माझ्यासोबत काम करणारे प्रशासनातील सर्व अधिकारी, राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, कृषी या क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असणाऱ्या प्रचंड संख्येतील विद्यार्थी विद्यार्थिनी, अतिशय चांगल्या पद्धतीचा आणि स्तुत्य असा हा सायकल वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सन्माननीय माजी खासदार साहेबांनी आयोजित केलेला आहे. प्रत्यक्षामध्ये मुलींच्या शिक्षणामध्ये योगदान देण्याची कृती आहे. आजही ग्रामीण भागातील अनेक मुली त्या ठिकाणी आजूबाजूच्या मोठ्या खेड्याकडं, शहराकडं, त्याच पद्धतीनं फलटणकडं रोज येत असतात आणि या प्रक्रियेमध्ये बसच्या काहीशा अपुऱ्या संख्येमुळं किंवा वेळापत्रकातील त्या ठिकाणी अनियमिततेमुळं शाळेमध्ये पोहोचण्यामध्ये त्यांना अडचणी निर्माण होत असतात. तर अशा पार्श्वभूमीवरती सर्वांनी त्या ठिकाणी याच्या उपक्रमातून बोध घेण्यासारखा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. शासन सातत्यानं महिलांच्या प्रती त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, सहानुभूतीचा दृष्टिकोन ठेवून महिलांसाठी वेगवेगळ्या योजनांची निर्मिती त्या ठिकाणी करत आहे. आज त्या ठिकाणी पाठीमागच्या 15 ते 20 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 65 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या अशा ज्या महिला आहेत त्या महिलांच्या नोंदणीची प्रक्रिया त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहे. तर या महिलांना आपण दरमहा 1500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटवरती शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी देणार आहोत आणि हा महिलांना त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सबल करणारा हा उपक्रम आहे. आमच्या फलटण तालुक्यामधून अंदाजे साधारण 1 लाख महिलांचं उद्दिष्ट आपण प्रशासनानं ठेवलेलं आहे. 1 लाख महिलांच्या पर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट आपलं आहे. त्यापैकी जवळपास 15 ते 16 हजार महिलांची नोंदणी प्रक्रिया आमच्याकडून पूर्ण झालेली आहे. ही नोंदणी प्रक्रिया जी आहे ती नोंदणीची प्रक्रिया महिलांना स्वतः करता येते आणि त्याच पद्धतीनं घरामध्ये या ज्या मुली त्या ठिकाणी शिकतायत, जी मुलं कॉलेजमध्ये शिकतायत, याही मुलांनी याच नारी शक्ती जे ॲप आहे त्या ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड जर केलं तर त्याच्या माध्यमातून मतदानाच्या कार्डसारखं सेल्फ रजिस्ट्रेशन सुद्धा त्या ठिकाणी करण्याचा त्या शासनानं सुविधा केलेली आहे आणि याचंही अनुदान त्याला आपल्याला साधारणपणे पुढच्या महिन्यामध्ये देण्याचा शासनाचा मानस आहे. तर माझी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या तालुक्यातील तमाम जे काही नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, महिला वर्ग उपस्थित आहे, त्याच पद्धतीनं घरातील तरुण वर्ग उपस्थित आहे, या सर्वांना प्रशासनाच्या वतीनं हे आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त पद्धतीने याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करावं. याच्यामध्ये ज्या अवघड आणि अडचणीच्या असणाऱ्या अटी होत्या त्या सगळ्या अटी शासनानं त्या ठिकाणी काढून टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये उत्पन्नाच्या दाखल्याची गरज होती तर हा उत्पन्नाचा दाखला शासनानं आता बंद केलेला आहे. त्याच्याऐवजी जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही या उत्पन्न गटामध्ये बसता असं गृहीत धरून त्या ठिकाणी शासनानं त्याच्या संदर्भातली ही या योजनेच्या पात्रता त्या महिलेला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं डोमिसाईलची जी अट होती ती अट त्यांनी शिथिल करून तुमचं रेशन कार्ड असेल, त्याच पद्धतीनं तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं मतदानाचं ओळखपत्र असेल आणि इतर जी काही कागदपत्र असतील ती जरी कागदपत्र तुम्ही सोबत जोडली तरी त्या ठिकाणी आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा संधी त्या ठिकाणी मिळू शकते. तात्काळ या योजनेचा लाभ शासन सर्व महिलांच्या पर्यंत पोहोचवणार आहे. प्रत्येक महिलेला 1500 रुपये म्हणजे जवळपास घरामध्ये 2 ते 3 महिला असतील, 2 महिला असतील तर 3000 रुपयापर्यंत येतं. याच्यामधून लाईटच्या बिलासारखे वगैरे जे इश्यू आहेत त्या विषय सहज सॉर्ट आउट केले जातात. काहींच्या ठिकाणी किराण्याचे सुद्धा त्या ठिकाणी आवक या रकमेतून सहजरित्या होऊ शकते. शासन वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील गरजू आणि महिलांच्या पर्यंत पोहोचत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 आणि पुन्हा राज्य शासन त्या ठिकाणी 6,000 असं 12,000 रुपये प्रतिवर्ष एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळत आहे. त्याच पद्धतीनं रेशनाचं जे धान्य आहे ते धान्य सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येकाला शासनानं मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला 1500 रुपये प्रतिमाह देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि कालच शासनानं त्या ठिकाणी एक योजना जाहीर करून त्या ठिकाणी 10वी 12वीचे जे आणि ग्रॅज्युएट झालेले जे अप्रेंटिसशिप करणारे जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी नव्यानं काल 6,000 10,000 रुपये प्रत्येक विद्यार्थी मानधन देण्याची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. याच पद्धतीनं वेगवेगळ्या विभागामध्ये वैयक्तिक लाभार्थ्यांच्या जवळपास 140 पेक्षा जास्त योजना त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी आणि ग्रामीण भागातल्या युवकांच्यासाठी, तरुणींच्यासाठी, महिलांच्यासाठी आहेत. वयोवृद्ध नागरिकांना सुद्धा त्या ठिकाणी लाभ देणारी योजना आहे. त्या योजनांची माहिती त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यानं, प्रत्येक महिलेनं, प्रत्येक तरुणीनं घेतली पाहिजे. आज मुलींना मोफत शिक्षण देण्याचा सुद्धा निर्णय त्या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. म्हणजे अनेक निर्णय त्या ठिकाणी शासनाने घेतलेले आहेत. ते निर्णय योग्य लाभार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी लोकांनी काम केलं पाहिजे. घरातल्या तरुण विद्यार्थ्यांनी, तरुणांनी त्या ठिकाणी मोबाईलवरती इतर वेळ वाया न घालवता या योजनांचा लाभ, त्याचे निकष तपासून आपण या योजनेमध्ये कशा पद्धतीनं बसतोय याचं एक 2 दिवसाचं जरी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी केलं तर मला वाटतंय घरातल्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक व्यक्तीला लाभ देणारी योजना शासन त्या ठिकाणी आणतंय. या माध्यमातून आदरणीय खासदार साहेबांनी हा जो उपक्रम केला, या उपक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी 1500 मुलींच्या पर्यंत सायकली आज पोहोचत आहेत. असेच उपक्रम त्यांच्या हातून सदोदित घडत जावं आणि त्याचा लाभ या तालुक्यातील जनतेला मिळत राहावं अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा अशा स्वरूपाचा कार्यक्रम चांगला दादाने आयोजित केला, याच्याबद्दल मी दादांना मनपूर्वक धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.